समिती सुद्धा भेटलेली आहे, पण त्यातनं काही चर्चा निष्फळ झाली नाही आहे.
जरा
खरं म्हणजे मुंबईमध्ये लाखो लोक एकत्रित आले, त्यांच्या अन्न पाणी या व्यवस्था महापालिकेने पुढं होऊन केल्या पाहिजेत.
गैरसोय
माझं जिल्ह्या पुणे मुंबई महानगरपालिकेतल्या प्रशासनाला देखील विनंती आहे की ठीक आहे, त्यांच्या मागण्यासाठी लोक आलेले आहेत, आपण तिथं सुविधा सगळ्या मिळतील हे बघण्याचं काम केलं पाहिजे, कारण लाखो लोक आलेले आहेत आणि तेवढी काळजी सरकारनेही पुढाकार घेऊन घेतली पाहिजे.
अ, जरांगे असं म्हणाले की अ, इंग्रज बरे पण हे सरकार नको.
सरकार नको,
पानटपरे असतील, दुकान असतील, सर्व बंद केले,
आता आज
हॉटेल तर सगळे बंद केलेले आहेत.
पाणी
समिती त्यांना भेटायला गेलेली होती, शिंदे समिती, त्यांची चर्चा चालू आहे, पाहू आपण काय होतंय.
हो हो. नाही झाली निष्पन्न, त्यातून काही नाही झालं. आंदोलनावर ठाम आहेत जरांगे.
हा, ते मुदतवाढ मागितली आहे, मुदत मागितलेली आहे असं काहीतरी मी ऐकलं.
मग मुदतवाढ मागितली. हो.
ते निश्चित निष्कर्षापर्यंत येऊ दे, त्यावर काही राजकीय भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटतं.
सहा वाजता संपणार आहे. सहा वाजता संपणार आहे. सहा वाजता मुदत संपणार आहे आंदोलनाची.
जे काय होईल ते नक्की काहीतरी तोडगा सरकारने काढावा आणि तो निघेल अशी आशा आपण करूया.
राष्ट्र
ओबीसी संघटना सुद्धा आता आक्रमक झाले, ते सुद्धा मुंबईला कूच करणार असं म्हणतात. जरांगे पाटलानंतर ते सुद्धा आता आक्रमक झाले, यावर काय सांगाल?
यावर म्हणजे सरकार असं हे प्रश्न मार्गी न- काढण्यात अपयश वाटतं का सरकारचं?
बघू ना, आता असं आहे की सरकार सत्तेत बसणारे जे बसलेलं सरकार आहे ते यावर काय करतंय, ओबीसींच्या बाबतीत असो किंवा मराठा आंदोलनाबाबतीत असो, हे आपण म्हणजे एवढे लोक मुंबईत गेलेली आहेत, सरकार प्राधान्याने यावर काही ना काही मार्ग निघेल अशी आशा करू.
कारण हे चार महिन्यापूर्वीच मराठा आंदोलन सांगितलेलं होतं.
त्यावर कोणतेही राजकीय भाष्य करणं हे उचित होणार नाही, हा राजकीय प्रश्न नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे, त्यामुळे यावर काही इतर भाष्य करणं योग्य नाही.
ठीक आहे,
जरांगेंना दिलेली आज मुदत संपत आहे, संध्याकाळी सहाला मुदत संपणार आहे.
हा दुसरा दिवस आहे.
पुन्हा कायदा सुव्यवस्था निर्माण होण्याची शक्यता आहे.
तुम्ही काय आव्हान कराल?
नाही, असं आहे की पहिलं म्हणजे तिथं जी लाखो समर्थक त्यांचे आले त्यांची व्यवस्था करण्यासाठी सरकारने देखील काही पुढाकार घ्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे, कारण एवढी मोठ्या प्रमाणात लोक आलेली आहेत आणि काही ना काही मार्ग लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न होईल अशी आशा आपण धरूया.
ओके.
नाही, पण ला लाखाच्या संख्येनं मुंबईत लोक दाखल होतात. हे आंदोलक सगळे सरकारला सहकार्य करायला लागले, पण सरकारकडून कोणत्या प्रकारचं सहकार्य किंवा तोडगा काढण्याची काही चिन्ह दिसत नाही आहे. त्यामुळे आंदोलक संतप्त व्हालेत.
बघूया ना, आता शिंदे समिती आता जरांगे साहेबांना भेटलेली आहे, त्यांची चर्चा झालेली आहे, परत जाऊन ते पुन्हा आणखीन काही विचार करतील, तो विचार झाल्यानंतर आपण सकारात्मक काहीतरी उपाय निघेल, इलाज निघेल अशी आशा करूया.